श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन देर लेन यांच्यात काल झालेल्या शिष्टमंडळ स्तरावरील चर्चेनंतर भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात ऐतिहासिक मुक्त व्यापार कराराची घोषणा झाली. यात व्यापार, सुरक्षा, संरक्षण भागीदारी, गतिशीलता, आपत्ती जोखीम व्यवस्थापन आणि ग्रीन हायड्रोजन आदी अनेक महत्त्वाच्या करारांचा समावेश आहे. म्हणून या कराराला मदर ऑफ ऑल डील्स म्हणजेच सर्व करारांमधला सगळ्यात मोठा करार असं म्हटलं गेलंय. हा करार ऐतिहासिक असून यामुळे शेतकरी तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योजकांना फायदा होईल असं प्रधानमंत्री मोदी यांनी संयुक्त निवेदनात म्हटलंय. या करारामुळे होणाऱ्या परिणामांविषयी आपण आजच्या अर्थविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. ऐकूया या विषयावर अर्थतज्ञ पूर्वेश शेलटकर यांच्याशी केलेली बातचीत.
नमस्कार पूर्वेश सर, आकाशवाणीच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
सर, काल भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात मुक्त व्यापार करार झाला. या कराराला सर्व करारांची जननी असं म्हटलं गेलंय.
हं.
तर हा करार भारताच्या दृष्टीनं कसा महत्त्वाचा आहे, तुम्हाला काय वाटतं?
हं. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं म्हणजे हा करार जो झालेला आहे तो आपली जगाची लोकसंख्या 800 कोटीची आहे. त्या 800 कोटी पैकी 188 कोटी लोकांना हा कुठल्या ना कुठल्या प्रकारे इम्पॅक्ट करणारा करार आहे. म्हणजे तुम्ही त्याची तीव्रता समजू शकता. 25% जगाच्या पॉप्युलेशनला हा इम्पॅक्ट करतोय.
अच्छा.
हा करार 25% ग्लोबल जीडीपीलाही इम्पॅक्ट करतोय.
हं.
म्हणजे भारत हा एक देश जो चौथी लार्जेस्ट इकॉनॉमी आहे जगातली आणि 27 युरोपियन देश यांच्यात झालेली हा करार हा 25% ग्लोबल जीडीपी म्हणजे जागतिक जी काही टोटल इन्कम आहे ते आणि 33% जगाचा व्यापार यांना इम्पॅक्ट करतो.
बरोबर.
त्यामुळे त्या तीन फिगर्स ज्या मी आपल्याला दिलेल्या आहेत त्या जर का आपण नीट बघितलं तर हा एक चतुर्थांश जगाला इम्पॅक्ट करणारी गोष्ट आहे.
बरोबर. पण सर, या करारामुळे भारताला युरोपियन बाजारपेठांमध्ये प्रवेश सुलभ झाला आहे. वस्त्रोद्योग, चर्मोद्योग किंवा सागरी क्षेत्राशी संबंधित उद्योगांचं आयात शुल्क रद्द होणार आहे.
हो,
70% टॅरिफ लाईन्स रद्द होणार आहेत.
बरोबर आहे.
याच्या लाभाची व्यापकता किती असेल असं वाटतं तुम्हाला? म्हणजे सर्वसामान्यांना याचा कितपत लाभ होणार आहे?
भारतीय अर्थव्यवस्थेच्या साधारणतः 6,40,000 कोटी रुपयापर्यंत याचा इम्पॅक्ट भारताला मिळणार आहे. म्हणजे टॅरिफ कटच्यामुळे काही क्षेत्रामध्ये फॉर एक्झाम्पल ऑटोमोबाईल्स वगैरे सारख्या ठिकाणी भारतात गाड्या स्वस्त होणार आहेत, ज्याचा कदाचित सामान्य जनतेला काहीच फायदा नाही, कारण मर्सिडीज किंवा BMW हे काही सामान्य जनता घेत नाही.
हं.
पण आपल्याला कल्पना आहे की जर का मर्सिडीज आणि BMW जर का 30-40% स्वस्त मिळाल्या तर जी सामान्य जनता चालवते ती मारुती गाडी अजून स्वस्त होईल ना हो, टाटाची गाडी अजून स्वस्त होईल ना हो. म्हणजे हा मोठ्या प्रमाणात सगळ्याच क्षेत्राला इम्पॅक्ट करणारा करार आहे. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात मोठा फायदा जर का कोणाला असेल तर भारतीय शेतकऱ्यांना आहे. भारतीय शेतकरी ह्याचा प्रोसेस करणारी ऍक्च्युअली प्रोडक्ट जी आहेत ती सगळ्यांना युरोपचे 27 देश ओपन होणार आहेत.
बरोबर.
भारताची जी सर्व्हिस सेक्टर आहे, ITची असेल, फायनान्सची असेल, प्रोफेशनल सर्व्हिसेस असेल, मेरीटाईम शिपिंग असेल, या सगळ्यांना याचा प्रचंड फायदा आहे. आणि हा
शेतकऱ्यांबद्दल तुम्ही बोललात सर, तर शेती आणि प्रक्रिया उद्योगावर याचा सकारात्मक परिणाम होणं अपेक्षित आहेच. तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, पण मला असं विचारायचं आहे की युरोपियन घरांमध्ये भारतीय शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला शेतमाल पोहोचेल असं तुम्हाला वाटतं का?
हो
आणि थोडंसं विस्तृत, थोडंसं विस्तारानं थोडं सांगू शकाल का याबद्दल तुम्ही?
बघा, असं आहे की हा करार युरोपियन युनियन 27 राष्ट्र आणि भारत झालेला आहे आत्ताच्या घडीला. याच्यात सगळ्यात मोठी कुठल्याही कराराच्या बाबतीतली जी एक्झिक्युशन ज्याला म्हटलं जातं तर ते असतं पॉलिटिकल लेवलला किंवा गव्हर्नमेंट लेवलला ऍक्सेप्टन्स होणं, आणि तेच इकडे झालेलं आहे. तुम्ही जर का आज बघितलं तर अमेरिकेबरोबरचं जे काही ट्रेड वॉर चालू आहे अख्ख्या जगाचं बरोबर, आणि आपल्यावरती त्यांनी 50-100% वगैरे टॅरिफ टाकलेला आहे, त्याचा इम्पॅक्ट शेवटी सामान्य जनतेला होतो, पण त्याच्यातनं काही ना काही मार्ग ती सामान्य जनता सतत काढत असते. म्हणजे असं नाही की तुम्ही अमेरिकेला जाणं थांबवलंय किंवा भारतीय लोक अमेरिकेत जाणं थांबवलेलं आहे. तशाच प्रकारे हे जो करार अग्रिकल्चर सेक्टर्समध्ये इथे झालेला आहे त्यांनी भारतीय शेतकऱ्याचा माल हा तिकडे टॅक्समुळे जाणार आहे. त्यामुळे मला याच्यात जरा सुद्धा डाऊट नाहीये की ते लोक हा माल ऍक्सेप्ट करतील. कारण भारतीय मालामध्ये दोन गोष्टींचं एक गोष्ट लक्षात घ्या, अमेरिकेबरोबरचं आपलं युद्ध इव्हन डेअरी आणि डेअरी प्रोडक्टचं होतं, ते काय होतं, ते लोक आपल्याला निकृष्ट पतीच्या गोष्टी लादू इच्छित होते आणि त्याच्यासाठी भारत सरकार एकदम ताठ उभं राहिलं होतं आणि म्हणून तो करार झाला नाही असं तुम्ही बऱ्याचशा वृत्तपत्रात वगैरे वाचलं असेलच. इथे त्याच ॲग्रिकल्चर रिलेटेड गोष्टींमध्ये करार झालेला आहे जो आपण कॉम्प्रोमाइज न करता झालेला आहे.
बरोबर.
त्यामुळे मला याच्यात ते मात्र शंका नाही की भारतीय शेतकऱ्याला याचा फायदा होईल. आणि जेव्हा मी शेतकऱ्याला म्हणतोय तेव्हा MAHARASHTRA, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, वेस्ट बेंगॉल, गुजरात, उत्तर प्रदेश या सगळीकडच्या शेतकऱ्यांना याचा कुठल्या ना कुठल्या प्रकारात फायदा,
मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे शेतकऱ्यांना याचा.
एकदम मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. भारतीय शेतकऱ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे ते जे काय करतात तेच काम करावं, उत्तम प्रकारे जे प्रोडक्शन करतायत ते करावं, त्यांच्या मालाला उठाव मिळणारच मिळणार.
एक प्रकारे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठीचा हा करार आहे असं म्हणायला हरकत नाही तुमच्या म्हणण्यानुसार.
हो, जे काही आत्ताच्या घडीला पेपरवरती आपल्याला दिसत आहे, कारण हे प्रत्यक्षात यायला जवळजवळ एक वर्ष जाईल, कारण 27 राष्ट्रांची त्याच्यात संमतीची स्वाक्षरी येणार आहे, लक्षात घ्या.
बरोबर.
तर ते त्याच्यामुळे मी आत्ताच्या घडीला म्हणतो हा पेपरवरती या क्षणाला आहे, पण तो एका वर्षानंतर एक्झिक्यूट होईल. तेव्हा भारतीय शेतकऱ्यांनी जर का त्याचं शेतीचं जे काय आहे ते व्यवस्थित राखलं तर त्याला 100% शेतकऱ्यांच्या घरात सुजलाम सुफलाम परिस्थिती निर्माण होणार आहे, ह्याच्यात काहीही डाऊट नाही.
ओके. सर, आणखी एक जसं शेतकऱ्यांविषयी बोललो आपण, तसं युरोपियन सागरी बाजारपेठ सुद्धा खुली होणार आहे भारतीयांसाठी. तर कोळंबी, मासे किंवा इतर सी फूड उत्पादन आहे, या उत्पादनाला कसा फायदा होणार आहे?
हो हो
विशेषतः सागरी किनारा लाभलेल्या राज्यांना हा करार कसा फायद्याचा ठरणार आहे?
हो, बिलकुल. तुम्ही जर का बघाल तर खास करून MAHARASHTRA, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि वेस्ट बेंगॉल ही राज्य जी आहेत, अगदी गुजरात पण, ही सगळी आपल्या सागरी किनाऱ्यावरची राज्य आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की तिथे मत्स्य शेती नावाचा एक व्यापार चालतो, जो अगदी इंटेरियर नुसताच सागरी भागात नाही होत, पण इंटेरियर भागातही होतो, जिकडे तुम्ही आर्टिफिशियल पॉन्ड तयार करून मत्स्य शेती करता. आणि ती मत्स्यशेती जी आहे ती मत्स्यशेती फार महत्वाची आहे. त्याची दोन कारणं लक्षात घ्यायला पाहिजे इथे आपल्या सगळ्या लोकांनी आणि MAHARASHTRA तल्या तमाम जनतेलाही हे किंवा MUMBAI तल्या तमाम जनतेलाही हे कळायला पाहिजे की लक्षात ठेवा, इथे नॉनव्हेज लोक खातात किंवा जगातले लोक नॉनव्हेज खातात म्हणून व्हेजिटेबल प्राइसेस कमी आहेत. म्हणजे जर का सगळ्या लोकांनी व्हेज वरती शिफ्ट केलं ना तर त्याच्या प्राइसेस वेळासारख्या हाय होतील, कारण त्याचं प्रोडक्शन तेवढं नाहीये.
बरोबर.
त्याच्यामुळे जेव्हा या मत्स्य शेती किंवा मत्स्याशी रिलेटेड गोष्टींचा एक्सपोर्ट होईल आणि त्या प्रकारे ते मांसाहारी लोक ते गोष्टी खातील, त्याच्यामुळे ते तेवढ्याच कमी प्रमाणात शाकाहारी खातील.
हं.
कारण तुम्ही शेवटी ते काय 300-350 ग्रॅमच जेवण जेवणार आहात एका वेळेस, मग ते व्हेज खा की नॉन व्हेज खा. तर याचे दोन फायदे, एक तर आपली मासे जे आहेत ते परदेशात हायर भावाने विकले जातील, त्याच्यावरती टॅक्स नाही लागणार आणि आपल्याकडे उत्तम प्रतीचे मासे तयार होतात, चविष्ट मासे तयार होतात. तशात तुम्हाला तर माहिती आहे की अगदी वास्को द गामापासून लोक भारतात आले मसाल्यासाठी. त्यामुळे या सगळ्याच गोष्टींना त्याचा प्रचंड फायदा होणार आहे.
हं.
आणि खास करून मत्स्य शेतीला याचा सगळ्यात जास्त फायदा होणार आहे, कारण तो सरळ समुद्र मार्गानेच एक्सपोर्ट होणार आहे, मेरीटाईम मार्गाने एक्सपोर्ट होणार आहे, शिपिंग मार्गाने एक्सपोर्ट होणार आहे.
बरोबर. बरोबर. आणि याआधी आपलं जी निर्यात होती सी फूड उत्पादनाची ती अमेरिकेला आपण करायचो बऱ्यापैकी.
हो,
तर तिथं अमेरिकेनं आपल्यावर टेरिफ वगैरे लादल्यामुळे त्याला थोडासा फटका बसला होता. तर या नव्या करारामुळे ते रिप्लेस होऊ शकणार आहे का?
100%. पण तेच मी सांगतोय, हे व्हायला एखादं वर्ष लागणार आहे. पण एखादं वर्षानंतर इनफॅक्ट हा करार जो भारत सरकारने केलेला आहे हा एके प्रकारे अमेरिकेच्या सार्वभौमत्वाला न बोलता दिलेलं आव्हान आहे.
हं.
कारण ह्याच्यामध्ये तुम्ही आमच्या बरोबर नाही तर तू नाही तो और सही, और नाही तो और सही, हे जसं म्हटलं जातं ना तसंच इकडे भारताने केलेलं आहे. आणि युरोपियन युनियन लक्षात घ्या, युरोपियन युनियन आणि भारतातला हा करार 25% लोकसंख्येला इम्पॅक्ट करतोय, त्यामुळे हा छोटा भाग नाहीच आहे.
बरोबर.
अमेरिका ही 35 कोटीची असेल पॉप्युलेशन वाईज, पण भारत आणि युरोपियन युनियन पण तेवढ्याच पॉप्युलेशनच्या क्वांटमची हे आहे ना, कारण भारत राहतोच 140 कोटीच्या घरामध्ये, 143 कोटीची जी काही आपली लोकसंख्या आहे, आणि 188 कोटी म्हणाल तर 188 वजा 143 म्हणजे तुम्ही जवळजवळ 45 कोटी लोक ऍड होत आहेत अगेन्स्ट अमेरिकेचे 35 कोटी. साहजिकच हा त्याच्यापेक्षा मोठा व्यवहार आहे.
बरोबर. बरं सर, यात आपण जसं उल्लेख केला आता की सागरी खाद्यपदार्थ किंवा वस्त्रोद्योग, चामडे आणि पादत्राणे, द्राक्ष या सर्व पदार्थांचा समावेश या करारामध्ये आहेच. MAHARASHTRAत या सर्व गोष्टींचं उत्पादन केलं जातं. तर या करारामुळे स्पेसिफिकली MAHARASHTRAला कसा फायदा होणार आहे हे थोडं सांगू शकाल का तुम्ही?
बघा, जसं आपण मगाशी म्हटलं तसं प्रत्येक शेतकऱ्याला या गोष्टीचा फायदा आहे. आपल्याला कल्पनाच आहे की MAHARASHTRA हा देशातलं सगळ्यात अग्रेसर राज्य आहे आणि आपण सगळ्यात जास्त टॅक्स केंद्र सरकारला भरत असतो. म्हणजे तुम्ही जर का GST collection देखील बघाल तर MAHARASHTRA चा आणि त्याच्यानंतर नंबर 2 डायरेक्ट अर्ध्या रकमेवरती आहे. तर त्यामुळे या MAHARASHTRA च्या रिलेटेड गोष्टींमध्ये खास करून टेक्स्टाईल्स म्हणा, फुटवेअर म्हणा, अपरेल्स म्हणा, गार्मेंट्स म्हणा, लेदर प्रोडक्ट्स म्हणा, त्याच्याशिवाय मरीन प्रोडक्ट्स आहेत, हँडीक्राफ्ट प्रोडक्ट्स आहेत, सगळ्या प्रकारचे ॲग्रिकल्चरल प्रोडक्ट्स आहेत, हे सरळ सरळ मोठे बेनिफिट डायरेक्ट शेतकऱ्याच्या हातात जाणार आहेत. आणि भारतीय सरकारने ज्या काही सेवा सुविधा बऱ्यापैकी राबवलेल्या आहेत गेले कित्येक वर्ष, गेले 70-75 वर्षाचा आपला इतिहास, 77 वर्षाचा जो आपला इतिहास आहे, त्याच्यात आपण जे काय निर्माण केलेलं आहे तो ग्रामीण भागामध्ये त्याचा आज बेनिफिट जातोय ना. म्हणूनच तर भारत सुजलाम सुफलाम होतोय. तुम्हाला कल्पना आहे, आपण मागच्या वर्षी जवळजवळ 20-25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेतनं वर घेऊन आलो असं माननीय पंतप्रधानांनी आत्ताच आपल्याला प्रजासत्ताक दिनी सांगितलं. तर ही जी सगळी लोक वर येत आहेत त्या पॉवर्टी लाईनच्या, बेसिकली त्यांच्याकडे कुठेतरी पैसे पोचतायत ना, कुठल्या कुठल्या तरी प्रकारे त्यांना रोजगाराची साधनं मिळत आहेत ना.
बरोबर.
इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे, कोविडमध्ये जेव्हा लोकांना भीती होती तेव्हा आपल्या देशात कोणी भुकेने मेलेला ऐकिवात नाही. म्हणजे ते कुठेतरी देशात शेवटच्या स्पॉटपर्यंत पोहोचतंय आणि हा फायदा MAHARASHTRA मध्ये सगळ्यात जास्त आहे, म्हणूनच आपण सगळ्यात अग्रेसर राज्य आहोत.
बरोबर. तर सर, यामुळे एक भारत एक ग्लोबल टॅलेंट हब म्हणून विकसित होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि दुसरा एक प्रश्न आहे की यामुळे भारतात नवीन रोजगार निर्मितीची शक्यता कितपत आहे?
बघा, दोन गोष्टी. पहिला तर भारत ऑलरेडी ग्लोबल टॅलेंटमध्ये सुपर मास्टरच आहे. आपल्या मंत्र्यांनी सुद्धा आता G7 मध्ये त्यांना विचारलं होतं की तुम्ही सेकंड लाईन ऑफ ह्याच्यात आहात, तर त्यांनी त्यांना करेक्ट केलं होतं G7 मध्ये की आम्ही सेकंड लाईन नाही, आम्ही फर्स्ट लाईन मध्ये आहोत. आम्ही बऱ्याचशा गोष्टी मुळात आम्हीच बनवतो आणि नंतर तुम्ही आमच्याकडनं ते घेता किंवा शिकता. अशा प्रकारची गोष्ट आपल्या मंत्र्यांनी सुद्धा G7 मध्ये बोललेली आहे आणि जे खरंच आहे. तुम्ही बघा ना, आज आपल्याकडे जो डिजिटायझेशन आहे, खरं तर आपल्या लोकांना सतत असं वाटत राहतं की भारत मागासलेला आहे किंवा डेव्हलपिंग कंट्री आहे किंवा काय, पण आज पेटीएम असो, जीपे असो, काही असो, अगदी 5 रुपयाचं पेमेंट सुद्धा दुसऱ्या मिनिटाला समोरच्याच्या हातात जातं. ही किती मोठी गोष्ट आहे आपल्या देशामध्ये आणि आपण त्याच्यामध्ये जगात सगळ्यात हायेस्ट आहोत. त्यामुळे भारत ऑलरेडी याच्यात सुपर पॉवर आहे आणि ती सुपर पॉवर अजून वाढेल, कारण हा पैसा तुम्ही विचार करा, शेतकऱ्याचा समजा युरोपमध्ये कुठे माल, जर्मनीत माल पोचला किंवा हंगेरीला माल पोचला किंवा ऑस्ट्रेलियात माल पोचला, त्याचं पेमेंट डायरेक्ट त्याला डिजिटली मिळणार आहे बँकेमध्ये.
बरोबर. बरोबर.
म्हणजे त्याला बँकेच्या लाईनमध्ये लावा, खस्ता गारख्या, चकरा मारा, हा प्रकारच नाहीये.
आणि नवीन रोजगार निर्मितीबद्दल त्याबद्दल काय सांगाल सर?
नवीन रोजगार निर्मिती तर प्रचंड आहे. 6.5 लाख कोटीचा जर का नवीन व्यवसाय होणार असेल तर 6.5 लाख कोटी तर नवीन रोजगाराशिवाय होऊच शकणार नाही ना.
म्हणजे रोजगार निर्मिती तर बाय प्रॉडक्ट म्हणतात ज्याला.
बरं सर, एक शेवटचा प्रश्न आहे आपल्या आजच्या मुलाखतीतला, की सध्या जगात सर्वत्र संघर्ष सुरू आहे आणि त्यामुळे एक प्रकारे व्यापारात सुद्धा एक अस्थिरता निर्माण झालेली आहे.
हा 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 हो.
तर अशा या विपरीत काळात या करारामुळे काही आशेचा किरण दिसतोय का तुम्हाला?
या करारामुळे भारत आणि युरोपियन युनियन हे इतके क्लोज येणार आहे, कारण आपल्याबरोबर त्यांचा डिफेन्सच्या रिलेटेड पण गोष्टींचा करार होतोय. म्हणजे नुसतंच हे कृषी क्षेत्र किंवा लेदर किंवा फिश अशा गोष्टींमध्ये नाही आहे. मशिनरी असो, लक्झरी गुड्स असो, फार्मास्युटिकल असो, फायनान्शियल असो, ऑटोमोबाईल असो, याच्याशिवाय डिफेन्स मधल्या गोष्टी सुद्धा, खास करत भारतातले भारत इलेक्ट्रॉनिक्स किंवा हिंदुस्थान एरोनॉटिक्स वगैरे यांची प्रोडक्ट सुद्धा तिकडे विकली जाणार आहेत over a period of time. त्यामुळे या गोष्टीने एक प्रकारचं दोन मोठ्या शक्तिशाली राष्ट्र असं वाक्य उच्चारतो मी, जरी युरोपियन युनियन अर्थव्यवस्था म्हणता येईल, बरोबर आहे, तर या दोन अर्थव्यवस्थांचं मिलन हे अनपॅरलल आहे.
अर्थव्यवस्था म्हणता येईल.
कारण तुम्ही 200 कोटी लोकांना नाही इग्नोर करू शकत जगात 800 कोटीचं पॉप्युलेशन असताना.
बरोबर.
200 कोटी लोक जर का एकमुखाने सांगतात की आम्ही एकत्र आहोत, आम्ही एकत्र हातात हात घालून काम करत आहोत, आम्ही तुमचा फायदा करून देत आहोत, तुम्ही आमचा फायदा करून द्या आणि त्याच्यासाठी आपण एकत्र आलेले आहोत, तर हे कुठलंच जागतिक गोष्ट इग्नोर करू शकत नाही.
बरोबर.
आणि तुम्ही जसं आता बोलला त्याप्रमाणे अमेरिकेने जे काय केले त्यामुळे नाटोच खी खी झाली ना एक प्रकारे. नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन जी होती, जी आतापर्यंत सगळ्या युरोपियन आणि यांना हे करत होती, आज ही ऑर्गनायझेशन जर का तिकडे खिखी होते आणि तिकडे तेव्हा युरोपियन युनियन आणि तेही बलाढ्य, तुम्ही विचार करा, फ्रान्स सारखं राष्ट्र आपल्या मित्र राष्ट्रात येतंय, जर्मनी सारखं राष्ट्र आपल्या मित्र राष्ट्रात येतंय, युके बरोबरही आपला तशाच प्रकारचा करार आहे, भले ते EU मधनं बाहेर आलेले असू, तेही शक्तिशाली राष्ट्र आज भारताबरोबर काय येत आहेत? कारण भारत तेवढा प्रगतिशील झालेला आहे, भारत तेवढा क्वालिटेटिव्ह गोष्ट देतोय.
बरोबर. म्हणजे सर थोडक्यात या करारामुळे भारताला तर फायदा होईलच, पण जगात सुद्धा सकारात्मक बदल होतील असं म्हणायला हरकत नाही.
100%.
चला पूर्वेश सर, तुम्ही आम्हाला इतकी चांगली माहिती दिलीत आणि आपण आशा करूया की यामुळे सकारात्मक बदल घडतील आणि भारतीयांना आणि पूर्ण जगाला याचा फायदा होईल.
राईट राईट
तुम्ही आलात आणि आमच्यासोबत ही माहिती तुम्ही शेअर केलीत त्याबद्दल तुमच्या आकाशवाणीतर्फे आभार.
राईट. धन्यवाद.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, समन्वय कौस्तुभ पटाईत आणि निवेदन उमा रायकर.